हरिभाऊजी, तुम्ही विखे पाटलांची भेट घेतलेली आहे, काय नेमकी प्रामुख्याने मागणी केलेली आहे?
मी मान्य विखे पाटील साहेबांची भेट घेऊन
चला रोल कोण आहे सर? सर
मी मान्य विखे पाटलांची भेट यासाठी घेतली आहे की गेल्या वेळेस जो गोंधळ उडाला आणि ज्या पद्धतीने हा जो आरक्षणाचा जटिल प्रश्न झालेला आहे, म्हणजे एकीकडे ओबीसीमधून मागणी होत आहे, दुसरीकडे ओबीसीला धक्का न लागता तुम्ही आरक्षण द्या अशा प्रकारची ओबीसीची मागणी आहे. त्यामुळे या याच्यावर चांगला तोडगा मी सुचवण्यासाठी आलो होतो. माझं म्हणणं आहे की ओबीसीला धक्का न लागता आरक्षण देता येईल, त्यासाठी आपल्याला कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला, जो वेल नोन फॉर्म्युला आहे, जे कर्पुरी ठाकूर साहेबांना भारतरत्न मिळालेला आहे, त्यासाठी तो फॉर्म्युला जर आपण लावला त्यानंतर आपल्यासाठी काही नवीन नाही आहे फॉर्म्युला. हा फॉर्म्युला मी सांगतो तो महाराष्ट्रासाठी नवीन नाही आहे. एकोणीसशे पासष्ट साली माननीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी हा फॉर्म्युला वापरला होता. जे ओबीसीला आरक्षण होतं ते आधी दहा टक्के होतं आणि चार टक्के भट भटक्या विमुक्तासाठी होतं. ते त्यांनी हा पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये हा फॉर्म्युला वापरला गेला. त्यानंतर माननीय शरद पवार साहेबांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली तोच फॉर्म्युला वापरला. अर्थात त्याचं खरं म्हणजे माझ्यामुळे तो फॉर्म्युला आला असं म्हटलं तरी चालेल, कारण धनगर समाज हा भटक्या मुक्तामध्ये त्यांची मागणी होती, त्याला आमचा विरोध होता. माझा मकराम पवार, त्यावेळेस लक्ष्मण माने, लक्ष्मण गायकवाड, आमचे सगळे भटक्या मुक्ताचे लोक आम्ही विरोध करत होतो. आणि धनगर समाजाला ओबीसीमध्ये टाकू नका, सॉरी आमच्या भटक्यामध्ये टाकू नका, भटक्या विमुक्तामध्ये टाकू नका, त्यांना वेगळं आरक्षण द्या असं माझं म्हणणं होतं. तसंच बंजारी बंजारी एक असल्याचा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिला होता आणि बंजारीसुद्धा वेगळे आहेत, बंजारा वेगळे आहेत, त्यांनासुद्धा भटक्या विमुक्तामध्ये टाकू नका असं माझं म्हणणं होतं. माननीय शरद पवार साहेबांनी जे मंडळ आयोग लागू करताना एक सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. त्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये सर्व पक्षही होते ते आणि विद्वान लोक, अभ्यासू लोक, पत्रकार वगैरे सगळ्यांना बोलावलं होतं. हा निर्णय घ्यायचा आहे, सत्तावीस पर्सेंट आरक्षण लागू करायचा होता. त्यावेळेस आवर्जून मला बोलावलं होतं आणि आम्ही फार मोजक्या लोकांनी त्यात आपले मत व्यक्त केले होते. त्यामध्ये माननीय गोपीनाथ मुंडे, छगन भुजबळ साहेब होते, आमचे लक्ष्मण माने साहेब, मखराम पवारजी, मी आणि माननीय शरद पवार असे पाच सात लोकच बोलले होते. त्या सजेशन कोणाचं मागितलं होतं त्यामध्ये. आज तुमच्या मी या ठिकाणी आलो आहे आणि जे सरकारकडे आलो आहे तोच फॉर्म्युला घेऊन आलेलो आहे. हाच फॉर्म्युला आपण जर वापरला तर कुणबी मराठा यांना वेगळं आरक्षण जर काढून दिलं तर कोणाचा कोणाला धक्का लागत नाही. जे आपलं आरक्षण आहे ते आता बत्तीस टक्के ओबीसीना आरक्षण दिलेलं आहे, ते आरक्षण आपण थर्टी एट पर्सेंटपर्यंत वाढवू शकतो. कारण बांटे आयोगाने सांगितलं की ओबीसीची टक्केवारी जी आहे, म्हणजे ओबीसीची जनसंख्या त्यांनी सांगितलं की ती thirty seven point eighty eight आहे, याचा अर्थ अडतीस टक्के आपण करू शकतो. सर्वोच्च न्यायालयाने त्याला मान्यता पण दिलेली आहे. आपल्याला माहीत आहे की आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निम-, निमित्ताने हे प्रकरण कोर्टात गेलं होतं आणि कोर्टाला त्याला एक प्रकारची मान्यता दिलेली आहे. आता लोकसंख्या आपल्याला मिळाली, याच्यापूर्वी लोकसंख्या आपल्याकडे नव्हती. तामिळनाडूमध्ये जे आरक्षण चालू आहे सिक्स्टी नाईन पर्सेंट, कारण की ते त्या राज्याने लोकसंख्या केली होती आणि म्हणून योगायोगाने आपल्या इथे लोकसंख्या बांटे आयोगाने केलेली आहे. त्यामुळे आपल्याकडे अडतीस टक्के ओबीसीची फिगर आल्यामुळे आपण अडतीस टक्के आरक्षण देऊ शकतो. हे अडतीस टक्के आणि वीस टक्के एस सी एस टीचे एकूण अठ्ठावन्न टक्के आपण आजच्या घडीला आरक्षण देऊ शकतो, जे की आपण बासष्ट टक्के दिलेलं आहे. म्हणजे बासष्ट टक्के द्यायची गरज नाही, ते आपण खाली आणून या भट भटक्या वेगळं आणि त्याशिवाय बारा बलुतेदार समाज आहे, म्हणजे नावी, खाती, वाडी, लोहार, सोनार, सुतार, ज्याला माननीय पंतप्रधानांनी त्याने विश्वकर्मा असं नाव दिलं आहे. हा जो विश्वकर्मा समाज आहे हा हा समाज सुद्धा ओबीसीमध्ये अतिमागास आहे. त्यामुळे जे अतिमागास मागास जी जे मी तुम्हाला फॉर्म्युला सांगितला, दोन हजार सतरा साली मान्य मोदी साहेबांनी एक आयोग नेमला होता, जस्टिस रोहिणी आयोग. आणि जस्टिस रोहिणी आयोगांना ते सांगितलं होतं, मान्य राष्ट्रपतीच्या मान्यतेमुळे मान्यतेने तो आयोग नेमलेला आहे. आणि त्यात म्हटलं होतं की हे सत्तावीस टक्के आरक्षण आहे, त्या सत्तावीस टक्क्यामध्ये दबंग जाती म्हणजे वेल ऑफ जे आहेत त्यात त्याचा आरक्षणाचा लाभ उठवतात, ज्या कमजोर जाती आहे त्या त्यांना काही मिळत नाही. त्यामुळे जस्टिस रोहिणी आयोगाला सांगितलं की याचं सब कॅटेगरेशन करून द्या तुम्ही ओबीसीचं सत्तावीस टक्केचं. तो धागा पकडून मी बोलतो आहे, तुम्ही अभ्यास करा, तुम्ही पत्रकार मंडळी आहात, तुम्ही विद्वान आहात, तुमच्याकडे मोबाईल असेल, तुमच्या गुगलला विचारा तर जस्टिस रोहिणी आयोग म्हणजे काय, कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणजे काय, तो फॉर्म्युला काय असतो, मी काय फार वेगळं सांगत आहे. आणि महाराष्ट्राने ऑलरेडी दिलेला आहे, तोच धागा पकडून पुढे जायचं आपल्याला. कुणबी मराठाला वेगळं द्या. आणि त्यानंतर जी भीती आहे म्हणजे आमच्या लहान लहान जातीला की आरक्षणामध्ये मराठा येईल, मग आम सरपंच होणार नाही, आमचे कोणी जिल्हा परिषदमध्ये होणार नाही, असं काही नाही. आपण सत्तावीस टक्के आरक्षण आपल्याकडे आहे, त्याचं नऊ नऊ टक्के जर केलं तर नऊ टक्के भटक्या मुक्तांना, नऊ टक्के बारा बलुतेदार आणि ओबीसींना, आणि नऊ टक्के कुणबी मराठ्यांना जर दिलं तर सगळ्यांना अकोमोडेट करता येईल. असा चांगला हा फॉर्म्युला आहे, ते मी त्यांना सांगितलेलं आहे. आणि मी विनंती केली आहे की माननीय मुख्यमंत्र्यांची जर माझी भेट घालून दिली तर त्यांना सुद्धा मी समजून सांगू शकतो.